नमस्कार विद्यार्थी मित्रो, आज आपण iyatta pachavi विषय परिसर अभ्यास भाग एक दुसरा पाठ पृथ्वीचे फिरणेचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. त्यामधील पहिला प्रश्न आहे, काय करावे बरे? त्यातील पहिला आहे, अमितला त्याच्या आजीला घेऊन ऑस्ट्रेलियाला जायचे आहे. आजीला थंडीचा त्रास होतो, तर त्यांनी ऑस्ट्रेलियाला कोणत्या कालावधीत जावे? उत्तर, ऑस्ट्रेलिया देश दक्षिण गोलार्धात आहे. तेवीस सप्टेंबर ते बावीस मार्च या कालावधीत तेथे उन्हाळा असतो. त्यामुळे अमितच्या आजीला या कालावधीत ऑस्ट्रेलियाला जाता येत येईल. त्यांना थंडीचा त्रास असल्याने बावीस मार्च ते तेवीस सप्टेंबर या कालावधीत त्यांनी ऑस्ट्रेलियाला जाऊ नये, कारण तेथे हिवाळा असतो. प्रश्न दोन, जरा डोके चालवा. एक, पृथ्वीच्या एका परिभ्रमणात तिची किती परिवलने होतात? उत्तर, पृथ्वीच्या एका परिवलनास एका दिवसाचा कालावधी लागतो व एका परिभ्रमणास तीनशे पासष्ट दिवस व सहा तास लागतात. म्हणजे पृथ्वीच्या एका परिभ्रमणात तीनशे पासष्ट पूर्ण परिवलने एक आणि एक चतुर्थांश परिवलन होते. म्हणजे एका परिभ्रमणात पृथ्वी तीनशे पासष्ट चतुर्थांश इतकी परिवलने करते. दुसरा आहे, अरुणाचल प्रदेशातील इटानगर येथे सूर्योदय झाला आहे. पुढील शहरांमध्ये होणाऱ्या सूर्योदयाचा क्रम त्यापुढे लिहा. मुंबई महाराष्ट्र, कोलकाता पश्चिम बंगाल, भोपाळ मध्य प्रदेश, नागपूर महाराष्ट्र. उत्तर आहे, पृथ्वी पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरते, त्यामुळे पूर्वेकडील राज्य प्रथम सूर्योदय होईल व नंतर हळूहळू पश्चिमेकडील राज्यांत तो दिसेल. म्हणून सूर्योदयाचा योग्य क्रम इटानगर अरुणाचल प्रदेश, कोलकाता पश्चिम बंगाल, भोपाळ मध्य प्रदेश, नागपूर महाराष्ट्र, मुंबई महाराष्ट्र अशा प्रकारे क्रम राहील. प्रश्न तीन, रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. त्यामधील पहिली रिकामी जागा आहे, पृथ्वीच्या स्वतःभोवतीच्या फिरण्यास टिंबटिंब म्हणतात. उत्तर, पृथ्वीच्या स्वतःभोवतीच्या फिरण्यास परिवलन म्हणतात.
दुसरी रिकामी जागा आहे, पृथ्वीच्या सूर्याभोवतीच्या फिरण्यास टिंबटिंब म्हणतात. उत्तर, पृथ्वीच्या सूर्याभोवतीच्या फिरण्यास परिभ्रमण म्हणतात. तीन. पृथ्वीच्या परिवलनामुळे टिंबटिंब व टिंबटिंब होतात. उत्तर, पृथ्वीच्या परिवलनामुळे दिन व रात्र होतात. प्रश्न चार, कशाला म्हणतात? एक. पौर्णिमा. उत्तर, आकाशात पूर्ण चंद्र दिसतो म्हणजे चंद्राचा पृथ्वीवरील भाग पूर्ण प्रकाशित दिसतो त्या रात्रीला पौर्णिमा म्हणतात. दोन. अमावस्या. उत्तर, आकाशात चंद्र दिसत नाही म्हणजे चंद्राचा प्रकाशित भाग पृथ्वीवरून दिसत नाही त्या रात्रीला अमावस्या म्हणतात. तीन. चांद्रमास. उत्तर, एका अमावस्येपासून दुसऱ्या अमावस्येपर्यंतच्या अठ्ठावीस ते तीस दिवसांच्या कालावधीला चांद्रमास असे म्हणतात. चौथा आहे तिथी. उत्तर, अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंत किंवा पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंत प्रत्येक दिवसाला तिथी म्हणतात. प्रश्न पाच, पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. त्यामधील पहिला प्रश्न आहे, विषुववृत्त म्हणजे काय? उत्तर, पृथ्वीच्या पृष्ठभागावर दक्षिण व उत्तर ध्रुवांच्या मध्यावर असणाऱ्या काल्पनिक वर्तुळाला विषुववृत्त असे म्हणतात. दोन. विषुववृत्तामुळे निर्माण होणारे पृथ्वीचे दोन भाग कोणते? उत्तर, विषुववृत्तामुळे पृथ्वीचे दोन समान भाग निर्माण होतात. त्यांना उत्तर गोलार्ध व दक्षिण गोलार्ध असे म्हणतात.